श्रीरामपूर RTO कार्यालयात सर्वसामान्य वाहनधारकांची झेब्रा रेडियमवाल्यांकडून लूट, तर RTO अधिकारी यांना निवेदन देणाऱ्यावर जाणून बुजून वाद निर्माण होईल या हेतूने घातला धुमाकूळ. बघा सविस्तर NEWS NMPवर. नमस्कार प्रेक्षक, NEWS NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती श्रीरामपूर शहरातून. प्रेक्षकांनो, श्रीरामपूर प्रादेशिक परिवहन कार्यालयात पासिंगसाठी येणाऱ्या वाहन चालक मालकांना रेडियम सुस्थितीत असलेले तरी दमदाटी करून नवीन झेब्रा रेडियम लावण्याची सक्ती केली जाते असल्याचा आरोप काही मोटर मालक चालक संघटनांनी केला आहे. प्रेक्षकांनो, याबाबत मिळालेली सविस्तर माहिती अशी की श्रीरामपूर RTO कार्यालय परिसरात जोर जबरदस्तीने रेडियम लावून अव्वाच्या सव्वा रक्कम वसूल केली जाते, मनमानी केली जाते. जास्त पैसे न दिल्यास एकट्या चालक मालकाला 15 ते 20 गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून RTO अधिकाऱ्यासमोर अमानुष मारहाण केली जाते. RTOकडे तक्रार केल्यास तुम्ही पोलीस स्टेशनला जा असे सांगितले जाते. याबाबत महाराष्ट्राचे परिवहन आयुक्त यांनी दिनांक 21 जून 2021 रोजी राज्यातील सर्व RTO ऑफिसला पत्र दिले आहेत. त्यात म्हटले आहे की सुस्थितीत रेडियम असेल तर नवीन रेडियम लावण्याची सक्ती करू नये. तसेच गैरप्रकार टाळण्यासाठी जनमाहितीसाठी पासिंग ग्राउंडवर, ट्रॅकवर व कार्यालय आवारात रेडियमचे अधिकृत डीलर यांचे नावे, रेडियमचे शासकीय दर यांचे बोर्ड फलक लावून त्याचे फोटो दिनांक 25/6/2021पर्यंत परिवहन आयुक्त कार्यालय येथे पाठवावे असे स्पष्ट आदेश पत्राद्वारे दिले आहेत. याबाबत RTOकडे विचारणा केली असता त्याबाबत आम्हाला माहिती नाही असे उत्तर दिले जाते, असे मोटर मालक चालक संघटनांनी निवेदनात आरोप केला आहे. त्यामुळे अशा लोकांची आपल्या संबंधित कार्यालयाकडे नोंद नसेल तर त्यांचे रोज पासिंग ग्राउंडवर काय काम? त्यांची दादागिरी, अमानुष मारहाण, लूटमार विरुद्ध करणाऱ्या विरोधात स्थानिक पोलिसांमध्ये RTO अधिकारी तक्रार का करत नाही? आपले व त्यांचे काही आर्थिक हितसंबंध आहे का? अशा चर्चेला उधाण आले आहे. याबाबत संघटनेकडे तक्रार प्राप्त झाल्यावर कोपरगाव, संगमनेर, श्रीरामपूर येथील संघटना पदाधिकारी दिनांक 7/4/2025 रोजी श्रीरामपूर RTO कार्यालय येथे निवेदन दिले. सदर निवेदन देतेवेळी तेथील गुंडांनी जाणून बुजून वाद निर्माण होईल या हेतूने धुमाकूळ घातला. त्याचे देखील छायाचित्र संघटनेकडे आहे. याबाबत पालकमंत्री, परिवहन मंत्री, मुख्यमंत्री, SP साहेब अहिल्यानगर तसेच राज्यातील वरिष्ठ संघटना पदाधिकारी यांच्याकडे तक्रार करणार असल्याबाबतचे बोलले जात आहे. तसेच भावफलक न लावल्यास येत्या 8 दिवसात आपल्या कार्यालयासमोर उपोषणास बसणार असल्याचा इशारा देखील कोपरगाव ट्रक चालक मालक ट्रान्सपोर्ट असोसिएशन, संगमनेर ट्रक मालक चालक, श्रीरामपूर जयहिंद चालक मालक संघटनेने दिला आहे. बघा सविस्तर पदाधिकारी यांनी काय मत व्यक्त केलं ते.
आज कोपरगाव तालुका ट्रक चालक मालक, संगमनेर तालुका ट्रक चालक मालक व जय हिंद चालक मालक संघर्ष ग्रुप श्रीरामपूर यांच्या संयुक्त विद्यमाने उपप्रादेशिक परिवहन कार्यालय श्रीरामपूर येथे सर्वांनी मिळून आमच्या संघटनेला बऱ्याच रेडियम आणि इतर तक्रारी प्राप्त झाल्या होत्या का सर्वसामान्य नागरिकांना पासिंग ट्रॅकवर होणारी दादागिरी, त्यांच्याकडे आवाजावी लूट या संदर्भात आम्हाला तक्रारी प्राप्त झाल्या. या संदर्भात आम्ही निवेदन देण्यासाठी श्रीरामपूर उपप्रादेशिक परिवहन कार्यालय येथे आलो. सदर ट्रॅकवर RTO अधिकारी, गाडी चालक मालक याच्या व्यतिरिक्त थर्ड पर्सन व्यक्तीचं तिथं काही काम नाही. परंतु थर्ड पर्सन व्यक्ती तिथं येतात, सुस्थितीत असलेलं रेडियम तिथं खाडाखोड करून तिथं ते रेडियम लावण्यास सक्ती करण्यात येते. RTO अधिकारी त्यांचा दबाव नाही. तिथं त्या ठिकाणी 2021 साली TC ऑफिसनी, परिवहन आयुक्त कार्यालयाने मुंबई सर्व परिवहन कार्यालयांना पत्र दिलेले आहे का संबंधित RTO ऑफिसला नोंदणीकृत डीलर, त्यांचे रेडियमचे नाव आणि त्यांचे दरपत्रक तिथं पब्लिश करून त्याचे बोर्ड लावणे संदर्भात स्पष्ट सूचना आहे. परंतु 2021 पासून 2025 पर्यंत आजपर्यंत त्यांनी ते बोर्ड का लावला नाही याबाबत आम्हाला शंका आहे. हे विचारासाठी आम्ही इथं जाब विचारत आम्ही सगळे इथं आलो होतो. परंतु तिथं काही विघ्न संतोषी लोक यांनी जे आव्हाच्या सव्वा तिथं रक्कम वसूल करतात दादागिरीनी, त्यांनी तिथं धुडगूस घालण्याचा प्रयत्न केला. आम्ही लोकशाही मार्गाने शांततेने संविधानाने आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. परंतु हे जे 10-15 जो धुडगूस घालणारे व्यक्ती होती यांच्या संदर्भात आम्ही श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला रीतसर पत्र देऊन आलो होतो. त्यांच्या क्लिपसुद्धा आमच्याकडे आहेत आणि आम्ही संबंधितावर योग्य ती कायदेशीर कारवाईसुद्धा करणार आहोत आणि त्याबद्दल आम्ही वरिष्ठाकडे दाद मागणार आहोत. माननीय स्थानिक लोकप्रतिनिधी, माननीय पालकमंत्री अहमदनगर, पोलीस अधीक्षक अहमदनगर, गृहमंत्री आणि परिवहन आयुक्त, विविध ठिकाणी आमच्या ज्या राज्यातील संघटना, देशातील संघटना यांच्या पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन आम्ही राज्य पातळीवर आणि देश पातळीवर ह्या लुटमार संदर्भी आणि दमदाटी करून होणाऱ्या सर्वसामान्य वाहनधारकाच्या त्रासाबद्दल आम्ही वरिष्ठाकडे दाद मागणार आहोत. मागील आठवड्यामध्ये नगरचे डेप्युटी सगरे साहेब हे यांनी श्रीरामपूरला व्हिजिट दिली. त्यांनी व्हिजिट देत्या वेळी फक्त बिल्डिंगची पाहणी न करता स्थानिक पदाधिकारी यांची चर्चा केली असती तर त्यांना ज्या सर्वसामान्य वाहनधारकाच्या समस्या काय आहेत या त्यांना निदर्शनास आल्या असत्या आणि त्यांना योग्य ते पाऊल उचलण्यास त्यांना मदत झाली असती. परंतु त्यांनी सर्वसामान्य वाहनधारकांची आणि संघटनांची चर्चा केली नाही. त्यांनी चर्चा करून पुढे निर्णय घ्यावा ही त्यांना पण नम्र विनंती आहे.
कोपरगाव तालुका ट्रक चालक मालक ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष आणि सदस्यांनी जे निवेदन दिलेलं आहे, त्यांची प्रामुख्याने मागणी मागे जे आपले हां जी.
तीन आहे. जय हिंद चालक कोपर श्रीरामपूर आणि संगमनेर ट्रक ट्रान्सपोर्ट उत्तर उत्तर जिल्हे मिळून सर्व सात तालुके मिळून
हां, संगमनेर तालुका ट्रक चालक मालक ट्रान्सपोर्ट आणि जय हिंद चालक. तर जे जे काही आपल्याकडे निवेदन प्राप्त झालं आहे, त्याच्यात त्यांनी प्रामुख्याने ही अशी मागणी केलेली आहे की जे CT आणि C3 radiums आहेत, जे आपण रेडियम लावतो रिफ्लेक्टर्स ट्रकच्या मागे, त्यांच्या जे ऑथोराइज डीलर्स आहेत ते त्यांच्या कंपन्या आणि त्याचे दरपत्रक यांची माहिती आणखी प्रामुख्याने व्यवस्थित लावण्यात यावी, जिथं ट्रॅक सुरू होतो तिथं आणि इथंही. तर त्याची मी कार्यालयातर्फे दखल घेऊन ते वरिष्ठांना करून ते लावायला लावतो. ठीक आहे, धन्यवाद.